नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. Kolhapur जिल्ह्यातील एकोणसाठ गावातून हा महामार्ग जाणार असून त्यामुळे काही शेतकऱ्यांची बागायती शेती बाधित होणार आहे. या महामार्गाच्या विरोधात शक्तीपीठ विरोधी कृती समितीनं घेतलेल्या जनसुनावणीचा निष्कर्ष जाहीर झालाय. दोन ते तीन धार्मिक स्थळांना जोडण्याचं काम सार्वजनिक हिताच्या व्याख्येत बसत नाही असा निष्कर्ष काढण्यात आलाय. शक्तीपीठ महामार्ग बांधणं हे घटनेच्या विरोधात असल्याचा आरोप करत लवकरच उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याचं माजी न्यायमूर्ती टी व्ही नलवडे, प्राचार्य टी एस पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
नागपूर ते गोवापर्यंत शक्तीपीठ महामार्ग तयार करण्यासाठी राज्य शासनानं मंजुरी दिली असून त्यासाठी निधीसुद्धा मंजूर केलाय. मात्र या महामार्गासाठी होणाऱ्या भूसंपादनामुळे शेकडो शेतकरी भूमिहीन आणि अति अल्पभूधारक होणार आहेत. शिवाय पर्यावरणाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे महामार्गात जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांनी हरकती नोंदवायला सुरुवात केली आहे. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश टी व्ही नलवडे यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय तज्ज्ञ समितीपुढं गेल्याच महिन्यात Kolhapur आत जनसुनावणी झाली. त्यामध्ये एकशे छप्पन्न शेतकऱ्यांनी आपल्या हरकती समितीसमोर मांडल्या. या जनसुनावणीचा अहवाल आणि निष्कर्ष आज समिती सदस्यांनी पत्रकारांसमोर मांडला. केवळ एका धर्माच्या दोन ते तीन धार्मिक स्थळांना जोडण्याचं काम सार्वजनिक हिताच्या व्याख्येत बसत नाही. शेती सार्वजनिक हिताची आहे असं माजी न्यायमूर्ती नलवडे यांनी सांगितलं. शक्तीपीठ महामार्गासाठी होणाऱ्या भूसंपादनामुळे मोठ्या संख्येनं शेतकरी बाधित होणार आहेत आणि केवळ मुठभर लोकांचा फायदा होणार आहे. भूसंपादनामुळे जमीन गमावणाऱ्या शेतकऱ्यांचा निवारा आणि उपजीविका कोणत्याही सबळ कारणाशिवाय हिरावली जाणार आहे. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा प्रवासाचा वेळ एकवीस तासावरून आठ तासावर येईल हा राज्य सरकारचा दावा खोटा आणि दिशाभूल करणारा आहे. काहीही झालं तरी प्रवासाचा वेळ पंधरा तासाच्या आत कमी होणं शक्य नाही. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या जनतेच्या भल्यासाठी नाही तर दारू आणि जुगारासाठी गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांसाठी असल्याचा आरोप करण्यात आलाय. भूसंपादनासाठी अधिसूचना जाहीर करण्यापूर्वीच उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करावी लागणार आहे. त्यानुसार समितीनं आणि ठराविक शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करावी असं आवाहन माजी न्यायमूर्ती नलवडे यांनी केलंय. जनहित याचिका दाखल करण्यासाठी लागेल ती मदत करण्याचं आश्वासन माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी दिलं. यावेळी समिती सदस्य डॉक्टर बी एम हिरडेकर, सुभाष जाधव उपस्थित होते.